नमस्कार लवकरच आपण आता नवरात्रीसाठी सर्वच दुर्गा देवीच्या आगमनाची तयारी सर्वत्र मोठ्या चालू आहे <coughs> आपल्या विधानसभेचे पडगमे लवकर वाजतील विगुल वाजेल अशी सर्वांच्या आता निवडणूक आयोजित जी बैठक झाली त्याला आमची सर्वांची अपेक्षा होती परंतु तशा पद्धतीची काही प्रेस झाली नाही आज सगळीकडे सर्वच पक्ष तयारी लागलेले आहेत सत्ताधारी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाचे सत्ता पक्षा नेते ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये बैठका घेत आहेत ज्या पद्धतीने त्यांची सर्वत्र भाषण चालू आहेत म्हणजे अगदी राष्ट्रीय नेत्यांचं म्हणाल तर गृहमंत्री केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जी आत्ताच दौरा केला आणि तिथे जे सभेमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की उद्धव ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते शरद पवारांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते हे फोडा आणि आपल्या पक्षात घ्या त्यांचे बूथ अध्यक्ष फोडा त्यांचे विभाग विभागप्रमुख फोडा हे मला अक्षरशः किव वाटते की सत्ताधारी असताना तुम्ही जनता भूमीत कामं करू शकला नाहीत या महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही न्याय देऊ शकला नाही या महाराष्ट्रातल्या जनतेची तुम्ही प्रतारणा केली या महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही फसवलं आणि म्हणूनच आज तुमच्याकडे ही वेळ आली की तुमच्या स्वतःच्या पक्षाच्या कार्यकारणीमध्ये <coughs> इतर पक्षाचे कार्यकर्ते फोडायची विनवणी किंवा विनंती किंवा आदेश जो काही तुमच्या पक्षाचा असेल तो तुम्हाला करावा लागतोय त्याचबरोबर मला भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचीही मला त्यांच्याबद्दल नक्कीच मला आदर आहे की त्या त्यांच्या पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते जसं आमच्या पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मी आदर करतो तसंच सर्व पक्ष त्यांचे त्यांच्या त्यांच्या भूमिकेशी निष्ठावंत त्यांचा मी आदर करतो पण त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना या मी समजू शकतो एक प्रकारे त्यांच्या केंद्रीय शीर्ष नेतृत्वाने त्यांना हिणवलेलं आहे त्यांना अगदी हिन भागणूक दिलेली आहे की तुमची प्रतारणा झालेली आहे की इतर पक्षाचे कार्यकर्ते हे बूथपासून सगळे काम करतात पण त्यांना पक्षात घेऊन आपला पक्ष वाढवा हे सांगणं याचाच अर्थ तुम्ही कमजोर आहात तुमच्यात कमीपणा आहे आणि म्हणून आम्हाला बाकीच्या पक्ष दावला अशा प्रकारे एक प्रकारे तुमचं शीर्ष नेतृत्व जर सांगत असेल तर याचा अर्थ एकच होतो की महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही सत्ता आल्यापासून आजपर्यंत दिशाभूल केलेली आहे प्रतारणा केलेली आहे प्रत्येक ठिकाणी तुम्ही त्यांना प्रलोभनं खोटी दिलेली आहेत आणि म्हणूनच तुमच्यावर ही वेळ आली की आज तुम्हाला आमच्या उद्धव साहेबांच्या पक्षाचे असे आदरणीय पवारसाहेबांच्या पक्षाचे असेल किंवा आदरणीय राहुल गांधींच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना घ्यायची तुम्हाला विनवणी किंवा तुम्हाला आदेश हा तुमच्या पक्षाच्या बैठकीत करावा लागतो आज जो काही सत्ताधारी पक्षाचे जे प्रवक्ते आहेत म्हणजे त्यांच्या आज इथला आपला स्थानिक आमदार मी त्याचं नावही घेत नाही मी टिल्ल्या आमदारच म्हणतो स्तंडबाज टिल्ल्या आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या मुट बैठका घेत आहेत अतिशय त्वेषाने जे धर्मा धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये तेड पसरवायचं काम जे आहे ते या आमदाराच्या माध्यमातून केलं जाते गळ्यात भगवा टाकून कोणी हिंदू होऊ शकत नाही हा जो काही बाडगा आमदार आमदार आहे जो हिंदुत्वाचा बाडगा गळ्यात मफलर घालून फिरतो आहे त्याने पहिले आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे जर तुम्ही खरोखरच जर तुम्ही सांगा जशी तुम्ही म्हणत असाल की मी हिंदू आहे आणि हिंदुत्वाचा मी कैवारी आहे आणि बाहेर जर तुम्ही मुस्लिमांमध्ये तेड करून जनतेला भडकवत असाल त्यांचा त्यांना तरुणांना त्यांची माथी भडकवत असाल त्यांच्या हातात तलवारी देत असाल आणि त्यांच्या जर त्यांना जर दंगे डोपे करायसाठी जर उद्युक्त करत असाल तर पहिले तुमच्या घरापासून सुरुवात करा तुमच्या घरात तुमच्या जवळचे सहकारी मुस्लिम समाजाचे किती आहेत ते समोर लोकांसमोर आणा आजही तुमच्या बरोबर आहेत आज तुम्ही बाकीच्या सांगताय की मुसलमानांबरोबर व्यवसाय करू नका मुसलमानांना काम देऊ नका हे कुठे बसतं हिंदू हा धर्म सहिष्णु धर्म आहे सहिष्णुतावादी धंदा आहे सर्व धर्मांना बरोबर घेऊन चालणार आहे हिंदू असतो या पाडग्या आमदाराला हिंदू धर्म समजलेला नाही कारण ह्याचा धर्मच नाही हा कुठल्याच धर्माला नाही ना हिंदू ना कुठल्या धर्माचा याचा धर्म एकच सत्ता हा एकमव याचा धर्म आहे सत्ता ज्या पक्षाकडनं मिळेल त्याचं जे धोरण असेल ते याचं धोरण असतं आजपर्यंत जे काही या टिल्ल्या आमदाराने करत आलेलं आहे आणि जे पद्धतीने त्यांच्या भूमिका घेत आलेल्या आहेत त्या भूमिका महाराष्ट्रासमोर आलेल्या आहेत संशयास्पद भूमिका आहेत त्या आमदाराकडनं त्याने पहिले स्वतःच्या कुटुंबापासून सुरुवात केली पाहिजे आज त्याच्या वडिलांची बत्तीस वर्ष डायबेटीजची औषधं ही एका मुस्लिम डॉक्टरकडनं येत आहेत आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत मी मदे मी कोणाच्या वैयक्तिक पर्सनलमध्ये मी कधी जात नाही आणि मला ते आवडत नाही नाही तर अशा पर्सनल गोष्टी मला बऱ्याच माहिती आहेत जे मी वेळ आल्यावर बोलू शकतो पण मला ती वेळ यायला लावू नका उगाच कुठल्या मराठी बांधवांची माती भडकवू नका मुस्लिम बांधवांची माती भडकवू नका तुम्ही महाराष्ट्रामध्ये अपयशी ठरलेला आणि म्हणूनच तुम्हाला हा धर्माचा आणि जातीचा आधार घ्यावा लागतोय कारण तुम्हाला माहिती आहे की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा आदरणीय उद्धव साहेब आदरणीय साहेब आणि आदरणीय राहुल गांधी या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा आपली चांगली पकड बसवलेली आहे चांगल्या प्रकारे यश मिळत आहे लोकसभेमध्ये भरघोस घघवीत यश हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा मिळालेलं आहे आज विधानसभेमध्ये यांची पूर्ण पळता वय थोडी होणारे होणार होणारे आणि म्हणूनच कुठेतरी तरुण वर्गाला भडकवायचं त्याच्यासाठी काहीतरी वेगळं वेगळं काहीतरी बोलायचं गळ्यात कुठेतरी काहीतरी तो भगवा शेला घालायचा आणि मी मोठा हिंदुत्वादा कैवारी असल्याचं झालायचं अरे पण तुमच्या घरामधली तुमच्या स्वतःच्या वडिलांची औषधं मुस्लिम डॉक्टरकडनं येतात बत्तीसाव्या वर्षापासून डायबेटीसची औषधं येत आहेत मग ती तुम्हाला चालतात आणि तुम्हाला मुस्लिम समाज बाजूला आलेला चालत नाही कोणत्या भाषेने तुम्ही तरुणांना भडकवताय आज या मतदारसंघामध्ये तुमच्या मांडीला मांडी बसून लावणारे आणि तुम्हाला टक्केवारी पुरवणारे मुस्लिम कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला चालतात दा। ठेकेदार तुम्हाला चालतात मग मा तरुणांची माती का भडकवत आहे आता सर्व महाराष्ट्र सर्व तरुण सर्व लोक हुशार आहेत आणि ती तुमच्या कुठल्याही भूलतापांना बळी पडणार नाही तुमचे सर्वच्या सर्व जे काय तुमचे हातकंडे आहेत ते सगळे तुमचे निराधार झालेले आहेत या विधानसभेला शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि यांचं पितळ सगळं उघडं पडणार यांची सर्व कामं बोगस झालेली आहेत आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपण पाहिलेलं आहे कशा प्रकारे बोगसपणा चालू आहे हेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि याचं फळ महाराष्ट्रातली जनता यांना नक्कीच देईल आज जो काही हा टिल्ल्या आमदाराचा या भागामध्ये खेळ चालू आहे याला आम्ही नक्कीच याची जागा दाखवू आणि हा बाडगा हिंदू जो नवीन तयार झालेला आहे नवीन हे एवढ्याआटीन म्हणतो मी कारण जे बाडगे असतात तेच जास्त उड्या मारतात आणि म्हणूनच ज्याला हिंदुत्व समजलं नाही असा हा बाडगा हिंदू आहे हिंदुत्व म्हणजे सहिष्णुता असते आणि हिंदू धर्मामध्ये सर्व भाव सर्वधर्म समभाव आहे ज्यांना हिंदू धर्म समजतो ते असे कधीच वागणार नाही जनतेची माती भडकवून किंवा तरुणांना भडकवून उगाच आपलं राजकारण साध्य करायचं आणि त्यांची घरदारं बर्बाद करायची हे धंदे आता बंद केले पाहिजेत विकासाच्याबद्दल बोला पाच वर्ष सत्ता भोगली दहा वर्ष केंद्रात सत्ता भोगली त्यातनं तुम्ही काय या जिल्ह्याला दिलं त्याबद्दल बोला तुमचे वडील केंद्रीय मंत्री होते किती उद्योग आणले त्याच्याबद्दल बोला उगाच गळ्यात भगव घालून फडकवून बाडगेपणा दाखवून मत मिळणार नाहीत हे लक्षात ठेवा आणि या टिल्ल्या आमदाराने आता आपला कार्यक्रम जे काय आहे महाराष्ट्रात फिरतोय तो फिरत राहावा आता पुन्हा या भागात येण्यात येऊन येणार नाही त्याने फुलघाट बांधावी आदरणीय उद्धव साहेबांना ज्या प्रकारे प्रेम मिळत आहे ज्या प्रकारे सर्व भरभरून लोक येत आहेत तरुण आज मला अभिमान आहे आदित्य साहेबांचा की आम्हाला सिनेटमध्ये मुंबईमध्ये दहाच्या दहा ठिकाणी विजय मिळाला आणि मुंबईचं निर्विवाद मुंबईमध्ये सर्व लोक सर्व जनता मुंबईकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी असल्याचं तरुणाईने दाखवून दिलं त्याबद्दल मी सर्व युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांचं आदित्यसाहेबांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि हेच यश ही खरी यशाची सुरुवात आहे आणि असंच यश संपूर्ण महाराष्ट्रात मिळेल आणि आम्ही पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे सत्ता ही पुन्हा महाराष्ट्रात घेईल त्यावेळेला महाराष्ट्रात विकास महाविकास आघाडीची सत्ता येईल त्याच्यानंतर केंद्रामधली सत्ता ही, ही सुद्धा कोसळलेली असेल समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट